Hello Phaltan, आवाज जनतेचा. ना वशिला ना शिफारस, आता थेट भरती, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं वक्तव्य. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामगार मेळाव्यात झालेल्या बैठकीदरम्यान कमिन्स कंपनीतील कंत्राटदारांच्या गैरव्यवहाराचा भांडाफोड करण्यात आला होता. या घटनेनंतर कंपनीतील कामगारांच्या समस्या आणि अडचणींवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी महिंद्रा कंपनीत थेट भरती होणार असल्याचं जाहीर केलं आहे. महिंद्रा कंपनीत आता कोणत्याही वशिल्याशिवाय किंवा शिफारशीशिवाय थेट भरती प्रक्रियेच्या माध्यमातून उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. यामुळे स्थानिक तरुणांसाठी रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत आणि नोकरी मिळवण्यासाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज भासणार नाही, असं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केलं.
महिंद्राने आता कमिट केलेलं आहे की ज्या पोरांना घेऊ, कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर घेणार, डायरेक्ट रोलवर आणि डायरेक्ट कायमस्वरूपी पगारावर घेऊ, जे पोरं सिलेक्ट होतील ते. आणि कुणाच्याही शिफारसीने घेणार नाही. शिफारस वगैरे सगळी आम्ही फ्रॉड आहे म्हटले. ज्या लोक इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होतील, ज्यांना थोडाफार अनुभव मागचा आहे किंवा नवीन काही लोकांची गरज आहे, त्या लोकांना कायमस्वरूपी कामावर घेण्याचा शब्द आता HR डिपार्टमेंटने दिलेला आहे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या Hello Phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.